Golden काय म्हणणार माहिती इकडची वाट. गोल्डन बघा आल्या आल्या पोहायला गेला इकडे तळ्यामध्ये. पाणी कमी झालं आता. ए गोल्डी गोल्डी बघताय बघताय, नंतर पोह आता तू.
चल आणि वर ये. बघता.
तुका वेळ देऊया मग आपण. चल गोल्डन का ये इकडे.
आता बघा, आता बघा. जा, एक राऊंड मार, जा.
तो जाईल पण हळू, दगड आहेत ते.
नको रे तू त्या.
हा राहू दे, चल या, चल ये आता.
आता सावकाश तरी ये.
खाली बघ आता, तू पण त्याच्यापेक्षा काय नाही भाजत तर खाली दगड ये बघ. हा आमका भिजव आता. तू बघून आलास तिकडे
तिकडे नाही गेलेलो.
मग
ते आले वाटतं.
शिप्पा उडल. किती आहे?
ए गोल्डन ये एकदा.
हळूहळू, ते दगड आहेत बाबा, पाय भिजायचा त्याच्यात.
सावकाश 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 गोल्डन सावकाश.
इथून खाली उडी मार, उडी मार खाली.
बर.
मार उडी, मार उडी.
तो मारेल पण कार्टून आहे तो.
मार गोल्डन, उडी मार खाली, उडी मार.
अरे.
ए नको.
काय ना, पाणी भरपूर आहे, मार उडी. ये गोल्डन ये.
ऊन किती आहे.
ये इकडे ये. ये.
जा एकदा पोहाने जा. अरे तू त्या ह्या लागात.
ए जास्त नको लांब. गोल्डन पाटी. हा <laughs> त्याला कळत गोल्डन गोल्डन पाटी येऊ गव्या. माहिती आहे आकडून लागू लागू.
ए लांब नाही, मागे मागे फिर. गोल्डन मागे फिर. हा ये इकडे.
मालक पण भिजलो तुझं होतं. कपडे पण नाही नको.
काय बिचारे उन्हात काम करतले.
बायका पण होती पावायला.
चला या आता वरती, पाणी पण पिऊन ये. तर आता आम्ही आलोय इकडे धरणावरती, म्हणजे हे आमच्या गावचं धरण आहे, तिकडे आलो आम्ही. एकदा गोल्डन बघा पोहायला इकडे आला होता, तर आता इथेच आम्ही आलो आणि इथे आता आम्हाला जेवण बनवायचं आहे. तर आधी जागा शोधतोय आम्ही, कारण की पहिल्यांदाच आम्ही इथे आलोय, म्हणजे असं जेवण वगैरे बनवायला पहिल्यांदाच आलो, त्याच्यामुळे जागा शोधतोय इकडे. आणि गोल्डन पण तिकडे आहे. इकडे कोण कोण आता सगळे लाकडं वगैरे जमा करतात आणि ऊन पण आहे. आणि गोल्डन काय पोहायला पण गेलो, तो आल्या आल्या आधी तिकडे पळाला, कारण की गरमीने हैराण झाला होता. त्याच्यामुळे तो आल्या आल्या आधी तिकडे आंघोळ म्हणजे पोहायला स्विमिंग करायला गेला. त्याचा पूर्ण मस्त भिजून वगैरे आला, त्याला जरा बरं वाटलं गार पाण्यात. आणि तिकडे आता ते लाकडं जमा करायला गेलेत ना, ते तो बघा येतोय आता. ए लाकडं घेऊन ये. हा हा हा, गोल्डनचं मेन काम चालू आहे तिकडे. आई लाकडं भेटली, भरपूर भेटली. तू नाही आणलंस गोल्डन? तर काटत नको, इकडे राहा. टाकलीस काय या काय हे लाकडं जमवणारे असे कसे आमचे? या बघा, हे टाकलं नाही. ए येत काय गोल्डन, हे तुझा ना.
चल घेऊन चल.
चल जा घेऊन जा, जा तिथे टाकलं ना. हे नाही कुठे चाललाय?
आता बाहेर इल्याबरोबर ते का समजलं, आधी ते का समजलं नाही. कुठं ठेवूया?
वा आता पाठ धरून राहिलो कसं होतं, आता ऐकायचो नाही आमका. तो टोप बघू गेला. ए गोल्डी
माची चव घेऊन ये.
ते घेऊन ये गोल्डन.
नाही. हो.
तू धर, तू धर. ते नाही जमणार. तो सांगेल मला छोटच दे. ए तू का नाही आणलंस? गोल्डनची लय घाय सगळ्यात. तो आता खुश झाला, म्हणणार काय माहिती वा मी परत भिजून येतो, जरा बरं वाटेल मला, गरम होतंय ते. तर इकडे पाणी आहे ना, चिकन धुवायचं आहे, ते धुवून आम्ही परत येणार होतो वरती. गोल्डनची मज्जाच झाली आहे सगळी. गोल्डन काय म्हणणार माहिती आहे, इकडची वाट बरी आहे, इकडनं यायला पाहिजे. ए बाबू उतरला पण तू, बघा किती खुश आहे तो.
पुढे नाही गोल्डन.
तिकडे जाऊ नको, असंच पुढे.
हा उलट काहीतरी करेल.
चिखल आहे तिकडे, चिखल आहे.
नको चिखल,
ए शी.
चिखलच नको. पाय हे बघ बघ, मजा येते ना लय. इथूनच पाणी पिऊन जा. गोल्डन पुढे नको.
तर आता इकडे चिकनची तयारी सुरू झाली आहे. टोमॅटो वगैरे कांदा वगैरे कट करायचं असतं तो कट करणं चालू आहे. गोल्डनला इकडे बांधून ठेवलेलं, कारण कसं आहे की तो बाहेर पण सारखं मग पाण्यात जात बसणार, त्याच्यापेक्षा म्हटलं बांधून ठेवलेलं बरं.
चिडको
आणि इकडे आता भात होत आलेला आहे. भात थोड्या वेळाने रेडी झाला काय मग लगेचच चिकनला बनवणार आहे चिकन. गोल्डन इकडे रागात बघतोय, चिडलाय जरा बांधून ठेवलंय म्हणून, कारण की त्याला आणखी फिरायचं होतं, पण फिरायला मी देत नाही आहोत जास्त, कारण की तो दमेल म्हणून.
होय तू. नाही नाही नाही. हो.
आणि इकडे आता आई आणि इकडे ताई दोघी जणी आता चिकन बनवणार आहेत. चिकन सुक्का आणि चिकनचा रस्सा बनवायचा आहे, तर ते आता दोघी जणी बनवतील. बाकीची काय सगळी तयारी करून घेतलेली आहे.
माका नाही माहिती.
तर आता जेवण रेडी झालेलं आहे आणि आता सगळे जेवायला बसलेले आहेत. तर आता इथे जेवण झालं की त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत बोटिंगला. तर नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो येणार आहे आपला बोटिंगचा. तर गोल्डनने खूप एन्जॉय केलेला आहे, तर नक्कीच पुढचा जो व्हिडिओ आहे तो पहा. आणि आता आजचा जो व्हिडिओ आहे तो इथे सेंड करत आहोत. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.